पाऊस पडणार आहे. एप्रिलमध्ये देखील एक अवकाळी पाऊस पडणार आहे आणि मे मध्ये देखील अवकाळी पाऊस पडणार आहे. पण हा संपूर्ण महाराष्ट्रभर पडणार नाही, एखाद्या काही भागात राहू शकतो, म्हणून हे देखील सगळ्यांना लक्षात घ्यायचं. पण हे अंदाज व्यक्त करत असताना आता तुम्हाला पुढच्या वर्षी पाऊस कधी पडणार आहे हे सुरुवातीला सांगतो. सर्व शेतकऱ्याला सांगतो, पुढच्या वर्षी तुमच्यासाठी आनंदाची बातमी, पुढच्या वर्षी सगळ्या महाराष्ट्रातले संपूर्ण तळे भरून जाणार आहेत आणि सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज व्यक्त केला. आणि त्याच्यानंतर सांगतो, गेल्या वर्षी सुद्धा म्हटलं होतं महाराष्ट्रामध्ये तुमच्या म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे तळे भरतील आणि त्याच्यानंतर जायकवाडी धरण फक्त पन्नास टक्केच भरल असं म्हणलं होतं, फक्त पन्नास टक्केच भरलं आणि हे देखील तुम्हाला सांगितलं. पण पुढच्या वर्षी चांगला पाऊस होणार आहे. पण हे करत असताना सांगू इच्छितो, अंदाज व्यक्त करत असताना बरेच शेतकरी मला विचारतात मग हे अंदाज कशाद्वारे असतात, तर तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो, एल निनो आणि ला निना. एल निनोचं नाव निघालं की दुष्काळ पडतो, ला निनाचं.